अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी जहागीर गावात आरोग्य शिबिर घेण्यासाठी आलेल्या अँब्युलन्स आणि डॉक्टरांच्या टीमला गावात पोहोचता आलं नाही. काल रात्री झालेल्या मुसळधार पाऊस आणि त्यामुळे आलेल्या बोरी नदीच्या पुरामुळे डॉक्टरांना माघारी परतावं लागल्याची घटना समोर आली आहे. काल रात्री जोरदार पावसामुळे बोरी नदीत मोठ्या प्रमाणावर पाणी वाढलं. यामुळे नदीला पूर आला आणि आंदेवाडी जहागीर गावाचा संपर्क तुटला. या परिस्थितीतही तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विन करजखेडे यांच्या आदेशानुसार नियोजित आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी अँब्युलन्ससह सकाळी गावाकडे रवाना झाले. मेडिकल टीम गावाजवळ पोहोचली असताना पुराचं पाणी वाढलेलं होतं, त्यामुळे नदी पार करणं अशक्य झालं. टीमने काही वेळ पाणी कमी होण्याची वाट पाहिली, मात्र 1 तास 2 तास झाले तरी पाण्याची पातळी काही कमी झाली नाही. अखेर परिस्थितीचा अंदाज घेत सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मेडिकल टीम अँब्युलन्ससह माघारी परतली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आला असून गावात आरोग्य सेवा पोहोचण्यात आलेली अडचण आणि पुराचा परिणाम या व्हिडिओत दिसून येत आहे.